हे महाराष्ट्राचं राजवस्त्र आहे.
हां, बरोबर.
बघा, भारतामध्ये जे काही थोडे वस्त्र तयार होते, जसं कांजीवरम होते, पटोला होते, बनारसी होते, तशी पैठणी दोन हजार वर्षापासून इथं तयार होते.
बरोबर.
त्या काळातला राजा राणीला द्यायचा, दुसऱ्याच्या राणीला द्यायचा, गिफ्ट द्यायचा.
हं.
इथून चायनामध्ये दोन हजार वर्षापासून साड्या जातात, रोममध्ये जातात, म्हणजे युरोपमध्ये साड्या जात होतात बा जहाजाच्या मार्गे.
बरोबर.
म्हणजे आपल्या महाराष्ट्रातलं आता हे तुमच्या महाराष्ट्रातलं हे राजवस्त्र आहे.
हं.
बरोबर.
म्हणून प्रत्येक मुलगी किंवा प्रत्येक स्त्रीला असं वाटतं मला एक तरी पैठणी पाहिजे.
पैठणी असावी.
आता मॅडमकडे असायला पाहिजे असा अंदाज आहे.
आहेत.
आहेत.
आता या सगळ्या मुली पैठणी लग्नामध्ये घेणारच एक एक पैठणी कमी. तर याला दोन हजार वर्षाचा इतिहास आहे. पहिले चांदी सोनं याच्यात टाकल्या जायचं, मधल्या काळात बंद झालं, आता पुन्हा चांदी सोन्याचे दिवस आले. आता ही पैठणी मोठे ॲक्टर, मोठे उद्योगपती, राजकीय लोक, अंबानी परिवार, टाटा हे सगळे घेतात. आणि कापसे फाउंडेशनचं तेच विशेष आहे का ह्या लोकांसाठी आपण स्पेशल साड्या बनवतो, मिडल क्लाससाठी वेगळ्या साड्या बनवतो,
बरोबर.
हं.
अजून खालच्या रेंजच्या साड्याही बनवतो, त्या मशीनवर बनवतो.
बन बरं, हां.
म्हणजे तुम्हाला आमच्याकडे पाचशे रुपयापासून दहा लाखापर्यंत पैठणी मिळते.
हं.
बरं.
न तुम्हाला असं नको वाटायला यांच्याकडे महागाच्या साड्या कसं काय जाणार, ताईचं लग्न जमलं तर हिंमत झाली पाहिजे, बरोबर आहे का?
हां. <laughs>
तर असा हा व्यवसाय आहे.
हं.
पूर्ण हाताने साडी तयार होते, कमीत कमी दहा हजारापासून सुरुवात होते. एका साडीला बनवायला कमीत कमी चार दिवस लागतात, जास्तीत जास्त एक वर्ष लागतं दोन विणकरांना. अशी ही पैठणीची तुम्हाला माहिती दिली. त्याच्याबरोबर आमच्याकडे गौशाळा आहे, ऑर्गॅनिक तूप तयार होतं, दिवे तयार होतात शेणापासून, गणपती तयार होतात, अनेक प्रकारचे असे कामं आपण ह्या लोकांसाठी निर्माण केली
हं.
हं, हं.
आहे.